सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक एकोणीसावा, त्यामध्ये आपण आज सातव्या समासाचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या सातव्या समासाचं नाव आहे यत्न निरूपण. यत्न शब्द नवीन असेल पण त्याला प्र लावला की प्रयत्न आपला ओळखीचा शब्द आहे. मग या प्रयत्नाचं समर्थ या समासातून निरूपण करतात. अध्यात्म आणि लोकसंग्रह किंवा परमार्थ आणि समाजसेवा यांचा परस्पर एकमेकांशी अन्योन्य संबंध आहे. समर्थ सांगतात, सर्व माणसांचे दोन वर्ग आहेत. वर्ग म्हणजे प्रकार. सर्व माणसांचे दोन वर्ग आहेत. एक आहे अज्ञानी माणसांचा आणि दुसरा फक्त ज्ञानी नाही, दुसरा आत्मज्ञानी माणसांचा. अज्ञानी माणसांचे पुन्हा दोन वर्ग आहेत. पहिला वासना तृप्त करण्यासाठी, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या बद्ध माणसांचा हा पहिला वर्ग, आणि दुसरा वासना समूळ नाहीशी करण्यासाठी धडपडणाऱ्या मुमुक्षूंचा, म्हणजे मोक्ष प्राप्ती करून घेण्याची इच्छा असणाऱ्या लोकांचा आणि साधकांचा असा हा दुसरा वर्ग आहे. साधकांचे पुन्हा दोन वर्ग आहेत. साधकांचे पुन्हा दोन वर्ग आहेत. पहिला साधक असतो, समुदायांचा त्याला हव्यास असतो, ओढ असते, आकर्षण असते. आणि दुसरा वर्ग हव्यास नसणाऱ्या साधकांचा. असे साधकांचे पण दोन वर्ग आहेत. पण प्रत्येक साधकाचे एकच ध्येय असते. प्रत्येक साधकाचे ध्येय एकच असते आणि ते म्हणजे सिद्ध बनणे, पूर्ण बनणे, ज्ञानी बनणे, परमात्म स्वरूप बनणे. प्रत्येक ज्ञानी किंवा सिद्ध पुरुष निरहंकारी, अत्यंत वासनारहित, समत्वबुद्धीचा आणि दयावान असतो.
त्याच्या हातून लोककल्याणाचे कार्य घडतेच घडते. या मिथ्या जगात, या भासमान जगात केवळ अज्ञानाने आसक्त होऊन नाना प्रकारची दुःखे भोगणाऱ्या जीवांबद्दल या ज्ञानी पुरुषाला करुणा वाटते. करुणेच्या पोटी अनुग्रह करतो. त्याच्याजवळ कर्तेपणाचा अभिमान नसतो. कर्माची आणि कर्मफलाची त्याला आसक्ती नसते. तसेच कीर्तीची आणि मानाची जरासुद्धा त्याला हाव नसते. पण ज्या देहबुद्धीमुळे अज्ञानी जीव दुःख भोगतात ती दुःखे कमी करण्याचा आणि शेवटी ती नाहीशी करण्याचा मार्ग ज्ञानी पुरुष सतत दाखवीत असतात. ज्ञानी पुरुषाचा जगाला हाच उपयोग असून त्याच्या हातून हमखास घडणारे लोककल्याण ते हेच आहे. प्रत्यक्ष जीवनात स्वार्थाच्या रूपाने माणसाची देहबुद्धी प्रगट होते. म्हणून ज्ञानी पुरुष स्वार्थी माणसांना निस्वार्थी बनवण्याची सतत खटपट करीत असतो. समर्थ सांगतात, निस्वार्थी बनण्याचे दोन मार्ग आहेत, प्रेमाचा आणि दुसरा विचाराचा. आणि या दोन मार्गांना अनुसरून साधकांचे देखील दोन प्रकार दिसतात. निस्वार्थी बनण्याचे दोन मार्ग, प्रेमाचा आणि विचाराचा. आणि या दोन मार्गाने जाणारे साधक त्यांचे देखील दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे प्रेमप्रधान साधक आणि दुसरा प्रकार म्हणजे विचारप्रधान साधक. हे साधक जेव्हा सिद्ध म्हणतात, ज्ञानी म्हणतात, तेव्हा त्यांच्यामध्ये हा भेद थोड्याफार फरकाने दिसून येतो. वास्तविक ज्ञानी पुरुष स्वतः कृतार्थ असतो. त्याचे साध्य उद्दिष्ट त्याच्या पदरात पडलेले असते. तो केवळ प्रारब्धाच्या तंत्राने वागतो. ज्ञानी आणि अज्ञानी पुरुष यांच्या बाह्य स्वरूपात फरक नसतो, परंतु त्यांच्या अंतरंगात मात्र विलक्षण फरक आढळतो. हा फरक सांभाळून किंवा झाकून ज्ञानी पुरुषाला अज्ञानी पुरुषांना मार्गदर्शन करावे लागते. प्रेमप्रधान ज्ञानी पुरुष प्रपंचामध्ये आसक्ती असलेल्या अज्ञानी माणसाच्या जीवनात मोकळेपणाने मिसळतो. प्रेमप्रधान साधक आणि विचारदा साधक यांच्यातला फरक सांगतात स्वामीजी आपल्याला.
प्रेमप्रधान जो आहे ज्ञानी पुरुष, तो प्रपंचामध्ये आसक्ती असलेल्या, आकर्षण असलेल्या अज्ञानी माणसाच्या जीवनात मोकळेपणाने मिसळतो, परंतु त्या प्रापंचिक माणसाची प्रपंचावरील श्रद्धा भंग होणार नाही आणि ते अधिकाधिक निस्वार्थी आणि विशाल बुद्धीचे बनत जातील. अशा प्रकारचे आपले आचरण आणि भाषण तो ठेवत असतो. भाषण म्हणजे बोलणे. विचारप्रधान ज्ञानीपुरुष काय करतो? हा विचारप्रधान ज्ञानीपुरुष एकांतप्रिय असतो. तो गंभीर प्रकृतीचा असतो. अज्ञानी लोकांमध्ये तो फारसा मिसळत नाही, तरी पण ग्रंथलेखन तरीसुद्धा ग्रंथलेखन तो करीत असतो. त्याला ते ग्रंथलेखनामध्ये आवड असते, रुची असते. संभाषण आणि ज्ञानोपदेश यांच्याद्वारा त्याचे लोकांना मार्गदर्शन चालू असते. श्री समर्थांचा कटाक्ष असा आहे की ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी प्रेम आणि विचार या दोन्हीचे समतोल मिश्रण असलेले उत्तम आहे. साधकाने साधन काळामध्ये काही काळ लोकसमुदायात मिसळावे, तर काही काळ संपूर्ण एकांतात जाऊन बसावे, असा त्यांचा उपदेश आहे, साधकांना उपदेश आहे. असा साधक जेव्हा ज्ञानी बनतो तेव्हा ज्ञानानंतर त्याचे प्रारब्ध त्याला तसेच वागायला लावते. अशा प्रेममय आणि विचारप्रधान ज्ञानी पुरुषाच्या हातून जगाचे अधिकाधिक कल्याण घडून येते, यात शंकाच नाही. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये प्रशंसिलेला ज्ञानी भक्त तो हाच आहे. हे सगळे मान्य असूनही ज्ञानी पुरुषाला अमक्या तऱ्हेने वागण्याचा आग्रह कोणीही करू शकत नाही. त्याचप्रमाणे समाजात मोकळेपणाने मिसळून, समाजामध्ये मन मोकळेपणाने मिसळून ज्याचे आत्मानुसंधान टिकत नाही त्याने एकांतात राहून आपली साधना सांभाळावी, असे समर्थ स्पष्टपणे सांगत आहेत. लोकांतात राहून अनुसंधान सांभाळणे काही सोपे काम नाही आणि हे साधक फक्त जाणतात.
समर्थ माऊली सांगतात की साधकाने धडाक्याने भगवंताची कथा करावी आणि सारे वातावरण भगवत कथेने भरून आणि भारून टाकावे. निरूपणामध्ये म्हणजे तो साधक विवेचन करताना, ज्ञानीपुरुष निरूपण करताना अध्यात्माचे सुद्धा विवेचन असावे. यापैकी कशातही उणीव पडू देऊ नये. एखादा करामतीचा खेळ दाखवणारा जर खाली पडला तर तो कोठेतरी चुकला म्हणून खाली पडला हे फक्त करामती माणसाच्याच लक्षात येते आणि अजाणते आपल्यासारखे सामान्य लोक मात्र त्याच्याकडे टकामका पाहत असतात. त्याचप्रमाणे श्रोत्याने वक्त्याला एखादा प्रश्न विचारला, ऐकणाऱ्याने सांगणाऱ्याला जर एखादा प्रश्न विचारला आणि त्याचे उत्तर देण्यासाठी वक्त्याला वेळ लागला, वक्त्याला चटकन उत्तर सुचत नाही, ही गोष्ट ध्यानात आली श्रोत्याच्या, तर मग श्रोते वक्त्याची किंमत ओळखतात आणि तसे झाले तर मग वक्त्याचे महत्त्व उडून जाते. महंताने, नेत्याने, पुढाऱ्याने थोडेच बोलून समाधान करावे. राग आला तरी तो आतल्या दाबून श्रोत्यांचे मन दुखवू नये. प्रत्येकाला आपल्याकडे आकर्षित करून घ्यावे. श्रोत्यांचे वागणे सहन न होऊन महंताने जर चिडचिड केली तर त्याची तामस वृत्ती दिसून येते आणि मग त्याच्यावर असलेले श्रोत्यांचे प्रेम नाहीसे होते. म्हणून महंताने चिडचिड करू नये. आपल्यावर कोण प्रसन्न आहेत, आपण कोणाचा मनोभंग केला आहे, कोणाचे मन दुखावले आहे, हे महंताने वारंवार लोकांची परीक्षा करून बघावे. समजा एक शिष्य आहे, तो भलत्याच शंका काढतो आणि विकल्पाच्या शंकाच्या आडरानात शिरतो. त्याची समजूत काढण्यासाठी त्याचा गुरु आर्जव करीत, मिनतवाऱ्या करीत त्याच्या मागे धावतो. गुरु शिष्यांचा असा प्रकार जेथे आहे ते ते दोघेही संदेहाच्या चक्रात आहेत असे समजावे. जो महंत आषाढभूत, आचारभ्रष्ट आणि चातुर्यहीन आहे, जो महंत आषाढभूत, आचारभ्रष्ट आणि चातुर्यहीन आहे, अशा महंताची महंती उगीचच कटकटी निर्माण करते. तिला काहीच धरबंध उरत नाही. असले महंत नालायक ठरतात. ठिकठिकाणी त्यांच्यावर दुःखी होण्याचे प्रसंग येतात. त्यांच्या सहवासात राहणाऱ्या लोकांना सुख समाधान मिळणे मुश्किल होते. म्हणून महंताने असे वागावे की चहूकडे त्याची कीर्ती पसरावी, सर्वांना त्याच्याबद्दल आवड उत्पन्न व्हावी, लोकांना संतुष्ट राखून त्याने सर्व कार्ये करावीत. स्वामीजी सांगतात, ज्या बाजूला बहुजन समाज असतो त्याच बाजूला जगाचा स्वामी म्हणजे परमेश्वर असतो. आपण मनाने आत्मानुसंधानाच्या उच्च पातळीवर राहावे. त्या भूमिकेवरून लोकसमुदायाचे निरीक्षण करीत जावे. आपण कोणाच्याही मागे काहीही मागण्याचा तगादा कधीच लावू नये. जो माणूस दृष्टीस पडतो तो तो वाईट आहे, तो बेकार आहे असे वाटणे अगदी बरोबर नाही, चुकीचे आहे. जगातील सर्व माणसे वाईट आणि आपण तेवढे चांगले हे कशाहून खरे मानायचे? अर्थात हे काहीच खरे नाही. ज्याप्रमाणे ओसाड प्रदेशात पाहण्यासारखे काहीही नसते, त्याचप्रमाणे जनतेला सोडून महंताला राहता येणार नाही. त्याने तरेवाईकपणा करणे वाईट असते. महंताने तरेवाईकपणा करू नये. वेळप्रसंगी माणसाने पडते घ्यावे. पडते घ्यावे म्हणजे नम्रतेने वागावे, पण लोकांना मात्र राजी राखावे, लोकांना खुश ठेवावे. ज्या साधकाला लोकांशी प्रेमाने वागून माणसे आपलीशी करता येत नाही, तर त्याने लोकसंग्रहाच्या भानगडीत पडू नये. त्याने आपली साधना सांभाळून एकाकी राहावे, एकांतात राहावे. सांगण्याचे तात्पर्य असे आहे की परमार्थ साधना करीत असताना श्रवण मननामध्ये आपला काळ घालवावा. ज्या माणसाला स्वतःला नीटपणे पोहता येत नाही त्याने लोकांना बुडवू नये. असा अपात्र पण गुरुपणा धरणाऱ्या महंताच्या नादी लागल्याने माणसाची परमार्थाबद्दलची गोडी व आवड वाया जाते आणि त्यामुळे सगळीकडे गैरसमज पसरतो. साधनांचा उत्तम अभ्यास साधनांचा उत्तम अभ्यास करून मगच जनतेमध्ये महंतीपणासाठी प्रगट व्हावे, नाहीतर साधकाने स्वतःला झाकून जनतेपासून दूरच राहावे. ज्या माणसाला मंद आणि हळूहळू चालणारे घोडे चालवायची सवय असते, ज्या माणसाला मंद आणि हळूहळू चालणारे घोडे चालवायची सवय असते त्याला चपळ घोडा चालवता येत नाही. अरबी घोडा हा मोठा चपळ आणि हुशार असतो. त्यावर स्वार होणारा माणूस देखील चपळ आणि हुशार असावा. कोणाची कटकट नाही, परिस्थिती अनुकूल आहे, प्रकृती म्हणजे तब्येतही चांगली आहे, असे असताना आपली परमार्थ साधना चालवणे कठीण नाही. परंतु जनतेच्या आखाड्यात उतरल्यानंतर नाना प्रकारची झेंगटे मागे लागतात. त्यांच्या गुंताड्यात आपले स्वरूपानुसंधान टिकवणे फार मोठे शक्तीचे काम आहे. ज्याला ते जमेल, स्वरूपानुसंधान टिकवणे ज्याला जमेल त्यानेच लोकसंग्रह करावा आणि महंतपणा मिरवावा. स्वामी सांगतात, ही सारी धक्काबुक्कीची कामे आहेत, ती पार पाडण्यासाठी मोठी तीक्ष्ण बुद्धी लागते. अशा तीक्ष्ण बुद्धीने वर्म ओळखून सारी कामे करावी लागतात. नुसती भोळी श्रद्धा ठेवून ती करता येत नाही. ज्याप्रमाणे शेत केले पण पीक आल्यावर ते बाजारात नेले नाही तर ते वाया जाते. किंवा जवाहीर विकण्याचा व्यापार केला जवाहीर विकण्याचा व्यापार केला पण चार ठिकाणी हिंडले नाही तर नुकसान होते. त्याचप्रमाणे महंताने आपल्या भोवती लोक गोळा केले पण त्यांचे अंतःकरण सांभाळले नाही तर त्याची महंती फसते आणि समाजात फजिती होते. म्हणून समर्थ सांगतात, जनतेमध्ये आपल्याबद्दल असलेले प्रेम उत्तरोत्तर वाढत गेले तरच परमार्थ प्रगट होतो. अशा महंताच्या प्रयत्नांना यश येऊन लोक परमार्थाचे आचरण करू लागतात. आपण आणि जनता यांच्यात संघर्ष निर्माण केला तर सगळे लोक त्या महंताला विटतात, तो सर्वांना नकोसा होतो. ज्या महंताचे लोकांना पटत नाही आणि पसंत पडत नाही, लोकांचे ज्या महंताला पटत नाही आणि पसंत पडत नाही, दोन्ही आहे. ज्या महंताचे लोकांना पटत नाही आणि पसंत पडत नाही, तसेच लोकांचे ज्या महंताला पटत नाही आणि पसंत पडत नाही, अशा ठिकाणी दोघांच्या मनात संशय आणि गैरसमज असतात. त्या ठिकाणी दोघांनाही समाधान नसते. जेथे गुरुच्या आचार विचार आणि साधना बिघडलेली असते, त्याचप्रमाणे त्याच्याभोवती गोळा होणारे त्याचे शिष्य जेथे लबाड असतात तेथे विवेक बाळगणे शक्यच नसते. असा अविवेकच जेथे राज्य करतो अविवेकच जेथे राज्य करतो तेथे राहणे चांगले नाही. समजा एखाद्या महंताने पुष्कळ दिवस कष्ट केले आणि चांगला लोकसमुदाय निर्माण केला तर त्या समुदायातील सर्वांना संतुष्ट राखणे, त्यांचे अंतःकरण सांभाळणे अत्यावश्यक असते. आणि जर हे महंताने केले नाही तर समुदाय विस्कटतो, विस्कळीत होतो आणि शेवटी महंताचे सारे श्रम वाया जातात. जनतेची उपाधी आणि गडबड जर आपल्याला झेपत नसेल तर त्याची जबाबदारी सुरुवातीपासूनच आपल्यावर घेऊ नये. लोकसंग्रहाचे रहस्य असे आहे की समूह संघर्षरहित आणि सुरळीतपणे चालला पाहिजे, तर त्याचा मनाला ताप होत नाही. पण तो जर बिघडून संघर्ष निर्माण झाला तर संताप होतो. त्यामुळे मनाला क्लेश होतात, यातना होतात. समूह जीवनात पदोपदी पुष्कळ अडचणी आणि गैरसमज निर्माण होतात.
त्या सर्वांचे वर्णन करणे कसेवरे शक्य आहे? समूहातील सर्व मूर्ख माणसे मूर्खपणानेच वागतात आणि समूहातील शहाणी माणसे शहाणपणाच्या अभिमानाने आपसात भांडतात. समूहाचा पुढारी जो महंत तो दोन्ही बाजूनी अशा वेळी कात्री सापडतो. लोकांमध्ये त्याची दोन्ही बाजूंनी फजिती होते. कारभार किंवा व्याप झेपत नाही, आवरत नाही आणि करवतसुद्धा नाही. पण असे असून शांतही बसवत नाही. अशा माणसांना आता म्हणायचे तरी काय? आधीच जनतेला आपल्या बाजूने वळवणे कठीण आणि ती वळल्यानंतर तिला स्थिरपणे सांभाळणे त्यापेक्षासुद्धा कठीण. ज्याला या दोन्ही गोष्टी साधत नाहीत आणि झेपत नाही त्याने लोकांच्या भानगडीत पडू नये. नाश पावणारी उपाधी बाजूला सारावी. परमार्थाची साधना करून आपले वय आणि आयुष्य सार्थकी लावावे. देशामध्ये परिभ्रमण करीत आपले जीवन कोठेतरी व्यतीत करावे. जो महंत परिभ्रमण करीत नाही, दुसऱ्यासाठी झीज सोसत नाही, त्याला संशयाच्या देहबुद्धीच्या फार यातना सोसाव्या लागतात. त्याची देहबुद्धी बळकट राहिल्याने अनेक प्रकारच्या मानसिक संघर्षाने तो हैराण होतो. स्वामी सांगतात, आता हे सगळे आपल्याला आपल्यातच आहे. आता हे सगळे आपल्यावरच आहे. आपणच आपल्याशी याचा विचार करायचा आणि जे योग्य व अनुकूल वाटेल त्याप्रमाणे वर्तन करायचे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील एकोणीसाव्या दशकातील यत्न निरूपण नावाचा सातवा समास पूर्ण झाला. आपण आज या ठिकाणी आजचा पूर्ण करू.